B N B news स्टुडिओत श्रींची पूजा पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांच्या शुभहस्ते संपन्न. सोलापूर शहर पूर्व भागातील सर्वसामान्यांच्या हक्काचे व्यासपीठ म्हणून जनसामान्यात पोहोचलेल्या B N B news स्टुडिओत शनिवारी सकाळी श्रींची पूजा माननीय श्री विजय कबाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. यावेळी गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देत तसेच गणपती विसर्जन करताना पर्यावरणाचा संतुलन ठेवा असे आवाहन यावेळी उपायुक्त यांनी केले आहे. त्यावेळी B N B news चॅनलचे व्यवस्थापक सोमेश भोगम, मुख्य संपादक प्रकाश भागेकर, चॅनल प्रमुख गोपाळ मुडदिड्डी, नागेश्वर खन्ना, वृत्तसंपादक अमृता खन्ना, लता मामड्याल, भावना सिल्वेरी, B N B staff व गणेश भक्त उपस्थित होते. मान्यवरांचे सत्कार B N B news परिवारातर्फे करण्यात आले.
B and B news network आणि मीडिया अँड ॲडव्हर्ट ॲडव्हर्टायझर्स या संस्थेच्या गणेश मंडळाला आम्ही आज भेट दिलेली आहे. अ, दरवर्षी पारंपरिक पद्धतीने हा गणेश उत्सव आपण साजरा करतात. खरंच अ, आनंदाची बाब आहे. सर्व या निमित्ताने सर्व सोलापूरकरांना माझी विनंती राहील, आवाहन राहील की पारंपरिक स्वरूपाने, पारंपरिक पद्धतीने आपण हा सण साजरा करूयात. कुठल्याही पद्धतीने इतरांना त्रास होणार नाही, इतर पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही, अशा पद्धतीने सर्वच बाबींचा विचार करून आपण आपला सण साजरा करूयात. मॅक्झिमम इथे सोलापूर हा सण उत्सवाचं शहर म्हणून समजलं जातं आणि मॅक्झिमम पारंपरिक वाद्याच्या सहाय्यानेच सर्व मिरवणुका निघतात मोठ्या प्रमाणावर. याचं उदाहरण महाराष्ट्रात सगळ्यात मोठं सोलापूर आहे आणि अशाच पद्धतीचं परंपरेचं जतन निश्चित आपण कायमस्वरूपी करत राहू. सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देऊन माझं मनोगत संपवतो. जय हिंद.